मी ऑलरेडी आज मला जेवण बाकी आहे आणि खूप जास्त लेट जेवण करणं पण चुकीचं आहे, म्हणून आपण पुढचे एक 10 मिनिटं क्लास घेणार आहेत. ओके ना? 10 मिनिटं घेऊ, थांबूया. पॉसिबिलिटीज आपण उद्या शिकू. मी उद्या तुम्हाला टेस्ट देणार नाही. उद्या आपल्याला हे बघा दोन गोष्टींचं शिकू, पॉसिबिलिटीज पण शिकू, पॉसिबिलिटीचे कसे कॅल्क्युलेशन बनवायचे. तो चांगला चॅप्टर आहे, त्याला वेळ देऊन विनाकारण घाईघाईत कमी समजलं असं पण नको व्हायला. उद्या आपण पॉसिबिलिटीज शिकू, कॅल्क्युलेशन पण बनवू, तुम्ही पण बनवणार आहे, त्याचा होमवर्क पण असेल आपल्याला. उद्या शनिवार आहे ना, म्हणजे रविवारसाठी होमवर्क पण असेल आणि शनिवार असल्यामुळे आपण पहिले पॉसिबिलिटी शिकू, कॅल्क्युलेशन ड्रॉ करू. रविवारी दोन प्रकारचे होमवर्क असेल. रविवारी तुमची फायनल एक्झाम सिनियर लेवलची, आपण सिनियर आहोत, ज्युनियरची झाली आज, बऱ्याच जणांना 100 आउट ऑफ 100 मिळाले. सिनियरची आपण एक्झाम घेऊ रविवारी आणि 5-5 कॅल्क्युलेशन कसे बनवायचे ते मात्र खरं स्किल आहे. जर या ग्रुपमध्ये 20 जण ॲक्टिव्ह असतील आणि 20 जणांनी 5-5 कॅल्क्युलेशन बनवले तर 100 कॅल्क्युलेशन तयार होतील. म्हणजे आपल्याला सर्वांना 100चा पण होमवर्क मिळेल की प्रत्येक ताईचं कॅल्क्युलेशन मी चेक करून बघायचं का, ते कसं काय उद्या सांगेल, काय काळजी नका करू. ओके, म्हणून आपण पॉसिबिलिटीज, मेंटल अरिथमेटिक, त्याच्यानंतर खूप सारं शिकतच राहू, असं काही नाही. So now the ready for the calculation. तुम्हाला जे काही आपण आतापर्यंत शिकलो, आजचा पार्ट आपण मेंटल अरिथमेटिक शिकतो, तो एकाग्रतेचा पार्ट आहे, साधनेचा पार्ट आहे. हा एक नम्रता पण येते आपल्या अंगी ठावी. जेव्हा आपण एकाग्रता होतो ना, तर आपल्यातला हम जो असतो, आपल्यातला मै जो हूँ, मै मै मै, तो पण आपला थोडासा नम्र बनतो आपण. तर कारण एक कॉन्सन्ट्रेशनचा उद्देशच असतो आणि म्हणून गुड क्वालिटी पीपल, एक चांगला एक ह्युमन बिंग्स, आजकाल देशाला जगाला एक चांगला नागरिक, एक चांगला माणसाची गरज आहे की तो जग कल्याण, देश कल्याण, जर हजारो नसले तरी चांगले, जरी एक जरी लीडर चांगला असला तरी देशाचं कल्याण होऊ शकतं, जगाचं होऊ शकतं. म्हणून ही एक साधन आहे, ही एक पद्धत आहे की आपण एक चांगला व्रत घेऊन आपण एक चांगला समाज निर्माण करणार आहोत. So okay, ready for the calculation. पुन्हा परत ready for the calculation. +4 thumb up, +5 index down, -6 open pinch, -1 index down, +1 thumb up, +5 index down. आता फोटो कसला तरी एक तयार झाला असेल, त्या फोटोचं उत्तर आपल्याला फिंगरवर दाखवायचं आहे. There is a yes, खूप चांगलं उत्तर आहे, 80% उत्तर आहे. 80% क्लासमध्ये ताई उत्तर देतात. There is a answer is the 8. 8चा photo तयार झाला तिथं. आपण स्कूलच्या लॉजिकने नाही, परत एकदा सांगतो, आणि तुम्ही ॲग्री करतायत ते येस, आम्हाला आता फोटो पण दिसायला लागला. हे बघा, आपल्याकडे अबॅकस टूल नाहीये, आपल्याकडे नोटबुक नाहीये, आपल्याकडे पेन्सिल नाहीये, मॅड बॉक्स येतात. हा it is a mad factor की आउट ऑफ बॉक्स जाऊन काही नसताना पण शिकता येतं.
आणि हे पण मी कोरोनामध्ये शिकलो की जर तेव्हा माझं यूट्यूब चॅनल झालं असतं तर आज ते मला वाटतं ज्यांना काही शिकवता येत नाही म्हणतात ना, ज्यांना शेंबडे आहेत लोक, त्यांच्या याला लाख लाख 2-2 लाख लाख सबस्क्रायबर आहेत. आता यूट्यूब चॅनल आपलं पण आहे ब्रेन ट्रेनचं, तुम्ही आता त्याला सबस्क्राईब केलं की नाही, लाईक केलं की नाही. आपलं फेसबुक आहे, त्याला लाईक केलं की नाही, त्याला सबस्क्राईब केलं की नाही, त्याला काही पैसे लागत नाही. पण मी म्हणणार नाही की करा म्हणून, तुम्हाला वाटलं तर करा, तर तो मुद्दा आपला बिझनेस नाहीच आहे. सांगायचा उद्देश, चांगलं वाटलं तर लिहा तिथं बाबा चांगलं आहे, नाही वाटलं तर नका करू, ठेंगा बी नका दाखवू, काही फरक पडत नाही. तो काय आपला बिझनेस नाही. आपला बिझनेस आहे, पॅशन आहे, शिकवत राहणं, वेळ लागलं सर्वांना वेळ लावत राहणं अभ्यासाचं आपलं काम ते. सो पुन्हा परत रेडी फॉर the calculation.
आवाज येत नाहीये.
ताई सर्वांना येतोय बऱ्यापैकी, तर तुमच्या साईडला थोडासा सिस्टम चेक करून घ्या. बाकी सर्व ताईंना येतोय माझा आवाज? परत एकदा सांगतो, येतोय. आता कोण ताई बोलल्या मला माहीत नाही, पण तुमचा नेटवर्क इश्यू असेल तर थोडासा चेक करून घ्या. कदाचित माझी बॅटरी डाऊन आहे, मी आज जेवलो नाही म्हणून मी अजून ड्युटीवरच होतो असं समजून घ्या. सकाळपासून घरून 6:30 पासून गेल्यापासून तर मी आत्तापर्यंत बाहेरच भटकतोय, तो त्याच्यामुळे कदाचित माझी पण बॅटरी डाऊन असेल, मला असं वाटलं, मला पण भास होतोय की आवाज कमी आहे माझा असं. So ready for the calculation. पुन्हा परत थोड्याशा दोन्ही याच्यावर जायचं. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. मी काय केलं, हा माझा डावा डोळा आहे, इकडे लक्ष द्या. डाव्या डोळ्याकडे गेलो, 22, इकडे लक्ष द्या. पहिले काय केलं, 20, आधी 20 बोलतो, मग 2 केलं, 55, पहिले 50 आणि मग 5, मला फिगर दिसते 77, minus 66 plus 11 plus 22 plus 55 minus 77 minus 2, answer is the 20. असं आपल्याला बघायला शिकायचं आहे. होईल, काय काळजी नका करू. ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. तर पुन्हा परत मी दाखवताना तुम्हाला काय शिकवलं, जेव्हा मी 30 बोलतोय तर मी डाव्या डोळ्याकडे जातो, डाव्या डोळ्याकडे 10चा रॉड आहे, 35, इकडे लक्ष द्या, आणि राईटकडे जस्ट माझा हात येऊन 5 करतोय. There is a 35चा photo. Again +2, मग इकडचा 30 पण मला विसरायचा नाहीये, तर माझं थोडंसं व्हिजन मला वाढवायचं आहे. इकडे 30 आहे आणि इकडे 7 आहे, मग मला दिसला पाहिजे 37. ही साधना आहे, प्रयत्न तर करून बघू. परत एकदा सांगतो, दिसलं तर अतिउत्तम, नाही दिसलं तर ते त्याच्यापेक्षा जास्त उत्तम. म्हणजेच काय, दिसलं तर मला जमतंय थोडाफार, आणि नाही दिसलं तर याचा अर्थ मला मेहनत करावी लागणार आहे, मला एकाग्रता करावी लागणार आहे, माझं मन खूप भरकटतं. म्हणजेच मी याचा अर्थ असं म्हणेल की अतिउत्तम काय, तर आपल्याला मेहनत करावी लागेल, थोडासा प्राणायाम करावा लागेल, साधना करावं लागेल. देवपूजेला बसल्यानंतर देवपूजेचंच बघावं लागेल. आपण देवपूजा करताना बघतो, आपल्या अंगणात कोणी काही घाण तर टाकत नाही ना, म्हणजे धड लक्षच नाही आपलं. कधी देवपूजेला बसलो तरी आपल्याला शेजारच्यांचा काहीतरी आवाज येतो, अरे बापरे हे का आमच्या, म्हणजे असं. दिस इज मन चंचल आहे, हे मन चंचल आहे, हे तुमचं आमचं सर्वांचं सारखंच आहे. काय मी बोलतोय म्हणून माझं वेगळं आहे नाही, असं नाही. पण आपण जे काम करतोय त्याच्यावर फोकस नसतो. याच्यातून आपल्याला फोकस, प्रेझेन्स ऑफ माइंड शिकायचं, बाकी काही नाही. मॅथमॅटिक नंतर, पहिले एकाग्रता शिकायची. So ready for the calculation. पुन्हा परत माझ्याबरोबर 66, हे बघा 66, डाव्या डोळ्याकडे 60, उजव्या डोळ्याकडे 6, प्लस 22. आता 66 होता, 22 केल्यानंतर 88 झाला, 88चा फोटो झाला. Minus 77, minus 70, minus 7. आणि मग आता फोटो तिथं फक्त 11चा आहे. प्लस 55, 55, आणि आता तो 66 झाला. थोडाफार जर दिसला असेल, गाईड केलं असेल मी, हलकं फुलकं बघू, तुम्ही करून बघा. आता मी मदत करेल, तुम्ही करून बघा. Ready for the calculation. Okay, ready for the calculation. Okay, हलकं फुलकं घेऊया. 21, डाव्या डोळ्याकडे 20, उजव्या डोळ्याकडे 1, अगेन प्लस 21. तुम्हाला सर्वांना बघा 42 दिसतोय, व्हेरी गुड. प्लस 55, बघा सर्वांना तुम्हाला 97 दिसतोय. मायनस 66, बघा तुम्हाला आता 31 दिसत असेल. मायनस 66 केल्यामुळे इकडे 30 उरलाय आणि इकडे 1 दिसलाय. एक फोटो तयार होत आहेत आपल्या डोळ्यासमोर, एक कॉन्सन्ट्रेशन होत आहे, म्हणून ही साधन आहे. काही काळजी नका करू, सुरुवात आहे. लेवल 0ला आपण हे शिकण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याला best of the best teacher जर बनायचं असेल तर एक दिवस असा येईल की मी जे काही बोलतोय आता, जे काही बोलतोय ते तुम्हाला ऍक्शन करता न करता पण दिसतं. अशा पण ताई आहेत क्लासमध्ये, आणि म्हणून त्या बिंदास उभ्या राहिल्या की मी जे जसं आता तुम्हाला विचारतोय तसं त्या पण विचारतात. It is a, हे पण शक्य आहे तुम्हाला पण, फक्त तुम्हाला सुरुवात आहे म्हणून आपण हे सर्व शिकवतोय आणि तुम्हाला प्रॅक्टिस बाय प्रॅक्टिस हे सर्व शक्य होणार आहे. सो एक कॅल्क्युलेशन आपण सर्वजण एक एन्जॉय म्हणून, स्वतःला मोटिवेशन म्हणून, आपल्याला प्रेरणादायी म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही करणार आहे सर्वजण. Okay, ready for the calculation. Okay, 3 plus 5 minus 6 plus 20 plus 11 Minus 22 plus 55 minus 60 minus 5. Answer is, तुमचा आन्सर सांगा, दुसऱ्याचा नाही, तुमचा आन्सर सांगा स्वतःचा. आन्सर is 80% result आहे क्लासमध्ये. All are number one. मुद्दाम मी नंबर वन आणला आन्सर, की मुद्दाम वन वर घेऊन आलो की तुम्हाला पण लक्षात आलं पाहिजे की मी स्वतःला बोला बोला, साऱ्या गावभर सांगा, कोणी कौतुक करत नाही आजकाल कोणाचं, पण आपण स्वतःचं तर कौतुक केलं पाहिजे ना पूजाताई. मी नंबर वन आहे, मी नंबर वन आहे, मी करू शकते, मी मेहनती आहे, मी संघर्ष करू शकते, मी मेहनत करू शकते, मी संघर्षातून मला हवं ते मिळवू शकते, मी इनोव्हेशन करू शकते, मी क्रिएटिव्ह थिंकिंग करू शकते, कारण मी कोण आहे? मी हुशार आहे. कारण मी कोण आहे? मी मेहनती आहे. कारण मी कोण आहे? मी समजदार आहे. असं पण बोललं पाहिजे. सारं गाव म्हणतात, अहो ती समजदारच नाहीये, पण स्वतःला आपण तर म्हटलं पाहिजे की मी समजदार आहे, मला सर्व समजतं, असं ब्रेनला मेसेज गेला पाहिजे. याच्या मागं पण एक मोठी स्टोरी आहे की कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडची थेरी आहे की त्याला सांगावं लागतं. आणि म्हणून मी सांगितलं की आपल्याला सांगावं लागतं स्वतःला, तेव्हा त्याला कळतं की मी समजदार आहे. आणि याला म्हणतात अफर्मेटिव्ह, म्हणजे याला हा.
सर, ते मायनस करताना जरा इंडेक्स फिंगरचं हे दाखवा ना मुवमेंट.
आता श्वास घ्या, मोठा मोठा श्वास घ्या वैशालीताई, मोठा श्वास घ्या एक, आणि हळूवार सोडा. घ्या मोठा श्वास अजून, सब हत्ती एवढा श्वास घ्या वैशालीताई, घ्या मोठा श्वास, हत्ती एवढा घ्या आणि मुंगीसारखा सोडत राहा त्याला, हळूहळू सोडत राहा. मी बोलत राहील तोपर्यंत. हा, प्रेझेंटमध्ये राहा, काही काळजी नका करू, शिकवेल परत. आता मी जे बोलतोय ना ते ते ऐका, कारण मी जे बोलतोय ना ते डोक्यातच जाणार नाही तुमचं, ते मायनसचं जर अडकून राहिलं तर. आता मी जेव्हा विचारेल ना डाऊट, मी जाणार नाही, काळजी नका करू. पण आता जे विचारतोय ना त्याच्यावर फोकस करा. कारण काय झालं, तेव्हा तेव्हा ते बोलत होतो ते डोक्यात गेलं नाही, आता काहीतरी महत्वाचं सांगतोय ए पण जाणार नाही. पुन्हा परत मग तेव्हा काय बोलले होते ना आता काय बोलले होते, तेव्हा काय बोलले होते ना आता काय बोलले होते. म्हणून प्रेझेंटमध्ये राहायचं. Ready for the calculation. काय सांगत होतो बाबा, वैशाली ताईंनी मला माझ्यावर गारूड केलं, मला मला पण विसरून टाकलं. ओके ना, काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम. वैशाली ताई मी येईल तुमच्याकडे, नो काळजी नका करू. सो पुन्हा परत एकदा मी एवढं सांगितलं होतं की जर 9 करायचं असेल तर क्लोज पिंच करा, आणि मायनस करायचं असेल, समजा आता -6 करायचा असेल तर वरचा 5 आणि खालचा 1 हळुवारपणे हा याच्याने 5 मायनस करणार आहेत आपण आणि याच्याने काय करणार आहेत? -1 करणार आहेत. बट अजून एक रूल काय म्हणतो, इकडे लक्ष द्या. आता ओपन पिंचच्या वेळेस आपण लोअर बीट थंबने मायनस केला, बट जर मी 4 सांगितला, +4, आणि मी जर सांगितलं -2, त्यावेळेस आपण अंगठ्याने मायनस नाही करत. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. +4 -2 आपण इंडेक्स फिंगरने करतो. हा इथं स्ट्रोक जातो. हे ना इथं डायरेक्ट सेन्स आहेत, म्हणून आपण ओमकारच्या वेळेस पण असं बसतो, डायरेक्ट सेन्स आहेत. म्हणून सांगण्याचा अर्थ की हे बघा, +4 -3 +5 -6. आता -6 करताना मायनस मात्र या थंबने केला. हे सर्व रूल्स आणि रेग्युलेशन सांगितले. काय काळजी नका करू, सुरुवात आहे, पण सुरुवातीला पण पुन्हा परत आपण व्हिडिओमधून शिकू शकतो. सो मी आज मला वाटतं खूप काही नाही शिकू शकलो, पण तरी एक बेस तयार केला तुमचा की आपण व्हिज्युअलायझेशन करू शकतो. तुम्हाला माहिती तुम्ही करू शकतात. उद्या आपल्याला थोडेसे जास्त प्रॅक्टिस करायचं. मला माहिती उद्या माझं आज 90% काम, मी जेवढ्या ताईंचं मला काही निरोप होते त्या ताईंचे निरोप कंप्लीट करायचे होते, म्हणून मी पूर्ण पोस्ट ऑफिसमधून पेठ रोड, दिंडोरी रोड, म्हसरूड, पार जत्रा हॉटेल, पार औरंगाबाद रोड आणि मध्ये मध्ये ट्रॉफिक, वेळेवर घरी पोहोचलो जेवणाच्या वेळेपर्यंत. सो अशा पद्धतीने आलो. सो पुन्हा परत एकदा जाण्याच्या आधी ready for the calculation, set the zero, एकदम सिम्पल. आणि बाकीच्या ताईंना बाय बाय करेल, ज्या ताईंचा प्रश्न असेल त्यांचा प्रश्न क्लिअर करेल. Ready for the calculation. 3 thumb up, -2 index down, +1 thumb up, +5 index down, -6 open pinch, +2 thumb up. Answer is, <coughs> sorry, answer is the Raveena ताई, आन्सर is the असं दाखवायचं, असं ते नाही, असा हा मोर नाही, असा मोरची सवय होऊन जाईल, मग त्या रॉंग मोरची सवय होऊन जाईल. Answer is the 3, answer is the right हँडवर 3 असं दाखवायचं. वंडरफुल, 80% आन्सर करेक्ट आहे सर, आणि छान करतायत तुम्ही. सो बाय बाय, पुन्हा भेटू. आपल्याकडे उद्याचा दिवस आहे, आपण रविवारी फायनल एक्झाम घेऊ, तेव्हा पण आपण भेटू आणि मग त्याच्यानंतर बोलूया उद्या. आज मला पण जेवायला जायचंय म्हणून मी थोडंसं शॉर्टकटमध्ये घेतोय. वैशालीताई कुठे गेल्या? वैशालीताई या, वैशालीताई क्लास संपला, त्यांना जायचं.
हा सर.
कॅमेरा ऑन करा, मला बघू द्या माझ्या बहिणीला काय डाऊट आहे. हा बोला. म्हणजे बहीण जेवता जेवता शिकते का गप्पा मारता मारता शिकते का प्रामाणिकपणे बसते, मला ते बघू द्या. हा असं बोला, आता बोला वैशालीताई.
नाही सर, 2 डिजिटचे फक्त, 1 डिजिटचं ते इंडेक्स फिंगरचं ते कळलं, जे 2 डिजिट आहे ना टेन्स आणि वन्स त्याचं इंडेक्स म्हणजे मायनस करतानाच थोडं कन्फ्युजन.
ओके ओके, परत मी परत अजून तुमच्याकडनं प्रश्न समजून घेतो शांततेत. तुम्हाला असं म्हणायचंय की मला 34 करायचं आहे तर मी काय केलं पाहिजे असं म्हणतो, असं म्हणायचं मला.
हा. हा.
इकडे लक्ष द्या.
नाही, प्लस कळलं.
सांगतो ना, सांगतो.
मायनस, हा, जर दोन्ही रॉडवर मायनसचा डिजिट घेतलं तर ते इंडेक्स फिंगर कसा यूज करायचा?
सांगतो. सांगतो ना, सांगतो ना. आता सध्या आपण सायकल आत्ताच विकत आणलेली आहे.
हा.
आता आपल्याला काही पंढरपूरच्या वारीला नाही जायचं. काल परवा सायकल घेतली, तर आता गल्लीतल्या गल्लीत आपल्याला कोणाची तरी मदत घेऊन कॅरी पकड रे बाबा, बसू दे रे बाबा, तरी पण म्हणतो कुठे ठोकतो का काय, ठोकतो का काय, हा मोडमध्ये आपण आहोत. म्हणजे हे लर्निंग मोड असतात, लर्निंग फेज असतात, त्या फेजमध्ये आहोत. म्हणून एक भाऊ म्हणून मी तुम्हाला मदत करतोय. डेफिनेटली you R right, तुमचा डाऊट एकदम परफेक्ट आहे. म्हणून आता आपण, मी तुम्हाला हे उदाहरण का सांगितलं की आपल्याला पंढरपूरच्या वारीला जायचं नाही. ॲक्च्युली नंतर ॲडव्हान्सला गेल्यानंतर तुम्हाला हे दोन बोटं वापरायचे आहेत, हे दोन बोट वापरायचे आहेत. म्हणून मला माहिती आहे दोन बोटं वापरण्याचं मी सध्या बाजूला ठेवलं. आता सध्या काय आहे की हे दोन बोटांवर पण खूप स्पीड वाढवून घेता येतो आपल्याला. लक्ष द्या, हे बघा, 43 मायनस 22 करायचं असेल तर मायनस 22 म्हणजे मला आता आन्सर दिसतंय 21 दिसतंय. क्विकली होत आहे, काय घाई नका करू. आता या हाताचं काम काय असतं, जेव्हा तुमच्याकडे अबॅकस टूल असतं, या हाताचं काम असतं की अबॅकस टूल अनवॉन्टेड मुवमेंट नाही झाली पाहिजे, त्याला व्यवस्थित होल्ड करून ठेवणं. मी असं मुलांना सांगत असतो की ह्या हाताचं काम असं आहे की कथ्थक करताना सुद्धा हे तुमच्याकडे जेव्हा टूल येईल, मी परवापासून जेवढे आधी पण मला वाटतं 12-13 जणांचे पाठवायचे, त्यांची सर्व लिस्ट उद्या फायनल करेल आणि त्यांना उद्या परवाच पाठवण्याचा प्रयत्न करेल. मी मुलांना सांगत असतो की या हाताचं एवढं बॅलन्स पाहिजे, कथ्थक करताना सुद्धा हे बीट्स नाही हलले पाहिजे, म्हणजे एवढा कॉन्सन्ट्रेट असला पाहिजे. आणि कथ्थक करताना पण तुम्हाला कॅल्क्युलेशन करता आले पाहिजे. मी उदाहरण सांगितलंय बघा, मोठे गोल्स, मोठे हाय एम्स कॉन्सन्ट्रेशनचे ठेवले तर छोटे छोटे आपोआप होतात. पण अशा पद्धतीने बॅलन्स झाला पाहिजे. म्हणजे काय, हे सर्व रॉड आपण सेट the zero केले की आन्सर लाईनपेक्षा लांब पाहिजे. म्हणजे जेव्हा मी 5 असेल ना तेव्हा 5 मी आन्सर लाईनकडे आणेल. मला जेव्हा 4 पाहिजे तेव्हा मी आन्सर लाईनकडे थंबने नेईल, म्हणजे 9 झालं. आणि मी -6 करायचं असेल तर 5 आणि 1 बिट्स मी ओपन पिंच करेल, म्हणजे आन्सर is 3 झाले. आणि पुन्हा परत -2 करायचं असेल तर इंडेक्स फिंगरने मी ते लांब नेईल. आणि तीच स्टाईल वैशालीताई, same application on the tens rod. 99, इकडे लक्ष द्या, 99 minus 66 minus 22 plus 55, same action. Both रॉडवर same action. पुन्हा परत सेट the zero. हे बघा, 90 minus 60 minus 20 plus 4 plus 5. Answer is the 1919. Same action on the both same rod. No confusion. तरी तुमचं काय मनात असेल तर विचारून द्या.
समजा 77 आहे.
Very good.
Minus 52.
मला पहिले कॅमेरात या तुम्ही व्यवस्थित आणि मला तुमचे फिंगर बघू द्या. 77 कसं करणार ते मला पहिले तुमची स्टाईल बघू द्या. नाही, तुम्ही कॅमेऱ्यात व्यवस्थित या. तो तिरकस अँगल कमी करा, तुमचा सरळ अँगलमध्ये बसा.
लाईट येते सर त्याच्यावर म्हणून.
मग ठीक आहे ना, जसं काय असेल थोडासा मॅच तर करा, थोडा ऍडजस्ट तर करा. ओके.
हा.
करा 77. मला बघू द्या पहिले तुमची ऍक्शन बरोबर आहे का 77ची.
असं दाखवू, लाईट.
ठीक आहे ना, जेवढं बसता येईल तेवढं. वैशाली, 77 करा, चला.
हा. हे सेट झिरो.
नाही, काही हरकत नाही. एवढा एवढा विचार नका करू. हलकं हलक्या फुलक्या पद्धतीने.
हा, 50. दोन्ही हाताने दाखवू की एकाच हाताने दाखवू?
मी काहीच बोललो नाही.
हे 50, हे 20 आणि हे 77.
ताई, नाही, ऐका ना, ऐका ना.
इकडचे दोन, वरचे
परत उद्यापासून असं बसायचं की मला तुम्ही सरळ अँगलमध्ये दिसल्या पाहिजे. मला तुमचे बोटच दिसत नाही, ते कॅमेऱ्यात येत नाही. पहिला मुद्दा. आणि पहिला मुद्दा, अजिबात कन्फ्युजन नाही. 70 म्हटलं तर असं झालं पाहिजे, 70 असं झालं पाहिजे. वेळ वाचवायचा याच्यामध्ये. याला टाइम मॅनेजमेंट म्हणतात. हे बघा, 20 कराल, मग 50 कराल, मग 2 सेकंद वाया गेले, पण एकाच सेकंदामध्ये तुमचं 70 झालं. याला टाइम असं असं म्हणून पिंच म्हणतो आपण त्याला.
70 झालं.
-60 एकाच सेकंदात. तुम्ही म्हणाल, नाही नाही, मी पहिले 50 करेल आणि -10 करेल, 2 सेकंद वाया गेले. एका सेकंदात मायनस, म्हणजे सेकंदाच्या काही काही भागामध्ये. उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला, तर इतकं क्विकली होत असतं ते आणि it's very easy. असं काही काळजी नका करू. पुन्हा पुन्हा परत काही डाऊट वाटला तर मला सांगा, पण आता मला
तुम्ही दाखवा ना सर, 77 मायनस 66 दाखवा ना.
इकडे लक्ष द्या. हे बघा, हा डावा डोळा आहे माझा. 77 minus 60 minus 6.
मग इथे इंडेक्स फिंगर फक्त तुम्ही ओपन करण्यासाठीच वापरला ना?
मग त्याच्यासाठीच वापरायचं आहे ना. मग तुमचा डाऊट काय नेमका? मला काही लक्षात येत नाही.
माझा डाऊट असा आहे की मायनस करताना तुम्ही काय सांगितलं, इंडेक्स फिंगर डाऊन करायचा, राईट?
ताई, बेसिक कन्फ्युजन.
सर, उद्या आपण करूया, नो प्रॉब्लेम.
नाही नाही नाही, ऐका ऐका.
नाही सर, बेसिक.
नाही नाही, ऐका नाही, ऐका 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 ऐका. आता पहिले युनिट रॉडचे रूल पहिले समजून घ्या. एकदम 100% माझ्याकडे लक्ष द्या. +4 करा, मला ऍक्शन मध्ये पाहिजे तुम्ही. हा, तुम्ही हाताची घडी घालून बसाल आणि ऍक्शन नाही करणार तर it is not allowed. जर शिकायचं असेल तर, डोक्यात टाकायचं असेल तर बाय the action मध्ये जा. प्लीज इकडे लक्ष द्या. +4, थंब अप बोला माझ्याबरोबर, बोला माझ्याबरोबर, तुमचा आवाज आला पाहिजे मला.
Thumb up.
Thumb up. Action नाही दिसत आहे. परत ऍक्शन मागे सारखं पार मागे बसल्या तरी चालेल मला, पण तुम्ही तुमचे ऍक्शन दिसले पाहिजे मला. Please. +4, thumb up. -3, index down.
हा.
फक्त मी सांगतोय ते ह ह वगैरे काही नको, करत राहा. Set the zero. +3, thumb up. -2, index down. Answer काय दिसलं?
1.
1. Ready for the calculation. Set the zero. 4 -1 -2 +1 +5 -6. Answer is
2.
बाकीच्यांना 1 दिसतंय, तुम्हाला 2 दिसतंय. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. इकडे लक्ष द्या. आता याच्यात मी काय केलं, तुम्ही काय केलं ते सांगतो. इकडे लक्ष द्या. एक रूल आपण शिकलो, इकडे लक्ष द्या. वैशाली ताई, जास्त हलू नका, व्यवस्थित बसा. पहिले जिथं आहे ना तिथं पहिले म्हणतात ना की आपण स्थिर असलो पाहिजे. हा, जे जिथं काय बसायचं तिथं स्थिर बसा. Okay, please. Okay, इकडे लक्ष द्या. बसल्या, इकडे लक्ष द्या. म्हणजे लोअर बीट प्लस करण्यासाठी थंबचा वापर केला. बोला माझ्याबरोबर. लोअर बीट प्लस करण्यासाठी थंबचा वापर केला आणि लोअर बीट मायनस करण्यासाठी इंडेक्स डाऊनचा वापर केला. इंडेक्स डाऊनचा वापर केला. म्हणजे जर ऍक्शन लोअर बीट मध्येच असेल, फक्त फक्त लोअर बीट मध्येच असेल तर आपण इंडेक्स डाऊन करतो. लक्ष द्या. बट +5ला मी इंडेक्स डाऊन केला, -5ला पण इंडेक्स अप केला. म्हणजे 5 साठी फक्त इंडेक्सच फिंगर वापरला जातो, हे आपण शिकलो. इंडेक्स फक्त, परत एकदा सांगतो, 5ला फक्त इंडेक्स फिंगरच वापरला जातो हे शिकलो. पण लोअर बीटला तसं नाहीये. प्लससाठी थंब वापरला जातो, सबस्ट्रॅक्शनच्या वेळेस इंडेक्स फिंगर वापरला जातो. पण पुन्हा परत आपण असं असं शिकलो, +6, +6च्या वेळेस सेम रूल अप्लाय झाला की प्लस करण्यासाठी थंब वापरा, मायनस करण्यासाठी, सॉरी, +5 करण्यासाठी इंडेक्स फिंगर वापरा. बट Set the zero, plus nine, same rule apply झाला. पण आता मायनस सिक्स करायचा आहे, तर मायनस सिक्स करायला परत पुन्हा परत काय होईल? मायनस फाईव्ह, मायनस वन, याच्यात वेळ जाईल. त्याच्यापेक्षा आपण काय करतो, जो अवेलेबल आहे आपला दोघं फिंगर्स, ते आपण खालच्या वनला थंब वापरला. म्हणजे जर कॉम्बाईन करत असू आपण दोन डिजिट, अप्पर आणि लोअर, जेव्हा सबट्रॅक्ट करतो तेव्हा आपण पिंचचा वापर करतो, एक तर क्लोज पिंच किंवा ओपन पिंच. लक्ष द्या मला काय म्हणायचंय. जेव्हा आपण दोन्ही अप्पर आणि लोअर बीटचं ऑपरेशन आपण प्लस किंवा सबट्रॅक्ट करतो तेव्हा क्लोज पिंच किंवा आपण ओपन पिंच वापरतो. Close pinch for addition, open pinch for subtraction. वैशालीताई, याचं थोडंसं रिपिटेशन करा, एक दोन छोटे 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 कॅल्क्युलेशन करून बघा. हीच टेक्निक वापरा 100%. हे एकदम गोल्डन रूल आहेत, नो चेंज, फायनल आणि गोल्डन रूल आहे ते. हेच सर्वांनी 100% करायचं आहे. मला वाटतं, I hopes की मी तुम्हाला समजू शकलो असेल. पण मला आता खरोखर भूक लागलेली आहे आणि दुपारी मी जेवणाचं टाळतो, म्हणजे हेल्दी फूड खाण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आता ऑलरेडी उशीर झालाय, थोडंसं जेवतो, पुन्हा परत एखादा तास अजून काहीतरी काम करतो आणि झोपायला जातो. म्हणून तरी काही डाऊट राहिला असेल तर मी पुन्हा परत उद्या क्लिअर करून देईल तुम्हाला वैशालीताई. चलेगा? हां, चालेल. पण I hopes तुम्हाला समजलं असेल असं मी समजतो. हो, समजलं असेल वैशालीताई.
समजलं, समजलं. माझं कन्फ्युजन सर लोअर बीट साठी नव्हतं, माझं कन्फ्युजन होतं टेन्स आणि वन्स रॉड साठी कसा तो इंडेक्स फिंगर यूज करायचा.
माझं परत मी सांगतो, तुमचा प्रश्न मला नाही कळत आहे. माझा प्रश्नाचं उत्तर असं आहे, जे रूल मी युनिट रॉडला लावले तेच रूल मी टेन्स रॉडला पण लावतो. म्हणजे मी युनिट रॉडला वेगळे रूल वापरतो आणि टेनला वेगळे वापरतो आणि हंड्रेडला वेगळे वापरतो असं नाही. Same rule apply on the tens rod, same rule apply on the hundred rod. कारण पहिले मी काय सांगतो, 346, इकडे लक्ष द्या, 346, हे बघा, 340 आणि six, same rule, 340 आणि सिक्स, सेम रूल, दुसरा काही नाही. परत तुम्ही म्हणाल की हंड्रेडचा वेगळा रूल आहे आणि टेन्सला वेगळा आहे आणि युनिटला, असं नाही. जे युनिट रॉडला रूल आहे तेच ॲज it is आपल्याला टेन्स रॉडवर आणि हंड्रेड रॉडला लावायचे. सो बाय बाय, भेटूया पुन्हा परत उद्याच्या क्लासमध्ये. उद्या मी प्रॅक्टिस देणार नाही. हां, ऐकाय जरा, उद्या मी एक प्रयत्न करेल, एक तुम्हाला प्रॅक्टिस सीट देतो.
मी खाली लिहितो की नोटबुकवर लिहा, म्हणजे तेवढे प्रॅक्टिस होतील दिवसभर तुमचे. मी 10-15 कॅल्क्युलेशन पाठवतो. ते कॅल्क्युलेशन तुम्ही नोटबुकवर ड्रॉ करा आणि तेवढे करण्याचा प्रयत्न करा. बोटांवर +4, +5, -6, +20 असं करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे प्रॅक्टिस पण होईल आणि नंतर ऑनलाईन पेपर परवा येईल, म्हणजे मॅच्युरिटी होऊन जाईल तेवढी. सो बाय बाय, भेटूया पुन्हा परत उद्या.
वेळ हाच असणार आहे का सर उद्या?
परत श्वास घ्यायला सांगेल. उद्या तर उद्या ठरेल. उद्या मी कुठल्या गावाला असेल आणि कुठल्या रस्त्यावर असेल आणि मी कधी घरी पोहोचेल ते तेव्हा सांग, तेव्हा ठरेल ना. उद्याचं उद्या, मला उद्या मी तुम्हाला भेटू शकतो की नाही हे मी कोण ठरवणारा, पण मी 100% भेटेल, कारण मला 94 वर्ष जगायचं आहे. हे मी माझी कुंडली बनवून ठेवलेली आहे. हा, 94 वर्षात खूप काम करायचं आहे अजून, कारण आता 53 आहे, अजून मला 41 वर्ष जगायचं आहे, हे पण मी ठरवून ठेवलेलं आहे. पण म्हणून मी उद्या भेटेल तुम्हाला याची गॅरंटी आहे. ओके, बाय बाय, भेटूया पुन्हा परत उद्याच्या क्लासला. चलो बाय बाय.